हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? माझ्या Darshurvi_shorts या चॅनलवर तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेवग्याच्या शेंगांच्या डाळची recipe share करते. मी शेवग्याच्या शेंगांची डाळ कशी बनवते ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता मी गावाकडे आलेले आहे, तर इथलं किचन तुम्हाला वेगळं दिसेल. तर आता सर्वप्रथम मी इथे लागणारं साहित्य तुमच्यासोबत शेअर करते. तर सर्वप्रथम आपल्याला शेवग्याच्या शेंगा लागणार आहेत, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ घेतलेली आहे मी इथे. तर चला मी तुम्हाला दाखवते. शेवग्याच्या शेंगा मी अगोदर साईडला वेगळ्या बॉईल करून घेतलेल्या आहेत, पाहू शकता. आणि इथे डाळ मी बॉईल करून घेतलेली आहे. बाकीचं ला साहित्य मी तुम्हाला इथे सांगते. इथे लसूण चार पाच चार ते पाच लसूण पाकळ्या, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, आलं, आल्याचे तुकडे, टोमॅटो बारीक चिरलेला आणि कांदा बारीक चिरलेला लागणार आहे. आणि बाकी सर्व मसाले आपले जे घरगुती आपले घरी वापरतो मसाले, ते सर्व मसाले लागणार आहेत. ज्यामध्ये हळद, लाल तिखट, कश्मीरी लाल मिरची पावडर, गरम मसाला, धनेजिरे पावडर माझ्याकडे नव्हता म्हणून मी आता इथे ते स्किप केलेलं आहे. धनेजिरे पावडर पण लागणार आहे. तर चला सर्वप्रथम इथे कढईमध्ये तेल घातलेलं आहे मी गरम करायला. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी सर्वप्रथम बारीक चिरलेला लसूण आणि अद्रक हे दोन्ही घातलेलं आहे. हे तेलामध्ये आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे घालते राई, थोडंसं हिंग घालायचं आहे. राई तडतडली की सोबतच जिरं पण घालायचं आहे आपल्याला. जिरं तडतडल्यानंतर इथे मी घालते सात ते आठ कढीपत्त्याची पानं आणि हिरवी मिरची बारीक उभी चिरलेली हिरवी मिरची, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या मी इथे. त्यानंतर मी इथे बारीक चिरलेला कांदा घालते. आणि सोबतच मी इथे एक चमचा हळद घातलेली आहे. आणि आता मी कांदा लवकर सॉफ्ट व्हावा, लवकर शिजावा म्हणून यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. छान मिक्स करून घ्यायचं तेलामध्ये. त्यानंतर कांदा सॉफ्ट झाल्यानंतर मी इथे घालते बारीक चिरलेले टोमॅटो.
आपली डाळ डाळीची क्वांटिटी किती आहे त्यानुसार आपण कांदा आणि टोमॅटो घ्यायचा आहे. इथे मी डाळीनुसार एक मीडियम साईजचा कांदा आणि मीडियम साईजचा टोमॅटो घेतला होता. आता सोबतच मी इथे चवीनुसार लाल तिखट, आमचा मालवणी मसाला घातलेला आहे. त्यानंतर मी इथे घातलेला आहे एक चमचा भरून गरम मसाला. मी दीड चमचा लाल तिखट घातलं होतं. इथे माझ्याकडे काश्मीरी लाल मिरची पावडर नाही आहे, तर मग मी इथे घालत नाही आहे. इथे मी आता धनेजिरे पण नाही आहे, फक्त जिरा पावडर आहे. तर इथे मी आता जिरा पावडर घातलेली आहे. आपल्याकडे जे मिश्रण जे काही साहित्य आहे त्यातून पण चविष्ट डाळ बनू शकते. माझ्याकडे जेवढं सामान होतं त्यामधून मी बनवलेली आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर घातली की डाळीला खूप छान कलर येतो. आता इथे माझ्याकडे नव्हती, तुम्ही नक्कीच घाला. जर तुम्हाला छान कलर हवा असेल तर नक्की त्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर पण घाला. सोबतच मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, यामुळे खूप छान स्वाद येतो. आता हे मसाले तेलामध्ये छान परतून झाले की त्यामध्ये मी ह्या हे उकडलेल्या शे शेवग्याच्या शेंगा घातलेल्या आहेत. या शेवग्याच्या शेंगा मी त्याची वरची साल काढून नंतर ते दहा मिनटं बॉईल करून घेतलेले आहेत. खूप जास्त बॉईल नाही करायचं आहे आपल्याला, कारण की आता पुन्हा मी इथे डाळीला जेव्हा उकळ काढणार ना तेव्हा मग ते अजून सॉफ्ट होतात आणि मग त्याचे तुकडे होतात. तर तसं होता कामा नये, मग ती मजा राहत नाही खाताना. अख्ख्या राहिल्या पाहिजे शेवग्याच्या शेंगा, त्याच्यामुळे जास्त बॉईल करून घेतलं नाही आहे मी. आता इथे मी शेवग्याच्या शेंगा तेलात छान परतून झाल्यानंतर, मसाल्यामध्ये छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी घातलेली आहे उकडलेली डाळ. डाळीमध्ये मी तुरीची डाळ आणि शे मुगाची डाळ या दोन डाळी घेतल्या होत्या. ते सुद्धा कुकरला दोन शिट्या काढून घेतलेल्या मी सुरुवातीला.
स्टॉप कर.
डाळीमध्ये जास्त पाणी राहिलं होतं म्हणून मी एक्स्ट्राचं पाणी काढलं आहे, कारण मला खूप पातळ नको आहे. थोडीशी कोथिंबीर घालून आता मी छान डाळीला उकळ काढणार आहे. डाळ फोडणीला घातल्यानंतर दहा मिनटं तरी आपल्याला ते चांगलं गॅसवर मध्य आचेवर छान शिजू द्यायची आहे, तरच त्या डाळीला छान चव येते. लगेच गॅस ऑफ करायचा नाही, छान उकळ येऊ द्यायची डाळीला, त्यानंतरच गॅस ऑफ करायचा आपल्याला.
आता वरून मी इथे ओलं खोबरं किसलेलं घातलेलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे स्वादासाठी. ओलं खोबरं घातल्यामुळे छान चव येते डाळीला. तर फ्रेंड्स, माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा, छान छान कमेंट करा. चला तर मग बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत.